नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या घडीची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा सर्वात मोठा जलवा. ठाकरेंचे जवळजवळ 15 उमेदवार विजयी, तर शिंदे सेनेचा धुव्वा उडवत सर्वच्या सर्व उमेदवारांचं झाले डिपॉझिट जप्त. मुंबईतील सर्वात मोठी बातमी, 15 उमेदवारांचा दणदणीत विजय. श्री गणेश सोसायटीमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये उपमहापौर अशोक गावडेंच्या पॅनलचा म्हणजे शिंदेगटाचा दारुण पराभव. शिंदेगटाचे पदाधिकारी आणि नवी मुंबई महापालिकेचे उपमहापौर असणारे अशोक गावडे यांना रविवारी मोठा धक्का बसला.